अतिशय उत्सवाने आणि जल्लोषामध्ये साजरी होते आहे. या कार्यक्रमाला जमलेले माझे सर्व भगिनी भगिनी मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यांचं मी मनापासून कौतुक करतो. त्याचबरोबर प्रथमतः या परिसरामध्ये एक दुःखद घटना घडली, त्या घटनेच्या विषयासंदर्भात मी प्रथमतः त्या माऊलीला विनम्र असं अभिवादन करतो, भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
माझं यांची स्टार्ट व्हिडिओ कॉल जरा मोठे हे आहेत आपल्या समाजाचे.
मित्रांनो, ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. ढाल तोडून वार करते तिला तलवार म्हणतात. इथे जमलेली सर्व माझ्या महापुरुषांच्या विचाराची अवलाद म्हणतात, महापुरुषांच्या विचाराची अवलाद म्हणतात. मित्रांनो, मला दोन मिनिटाचा कालावधी दिलेला आहे, वेळ दिलेला आहे, वेळ झालेला आहे. मित्रांनो, जास्त मी न बोलता या जयंतीच्या निमित्तानं मी शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. मित्रांनो, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं कार्य हे प्रत्येकाला माहिती झालेलं आहे आणि हे करत असताना त्यांचा परिचय देण्याची मला आता या कार्यक्रमामध्ये काय आवश्यकता नाही.
ए कार्या,
म्हणून त्यांच्या विचारावर, त्यांच्या आचारावर, त्यांनी दिलेल्या मार्गावर आपल्याला चालण्यासाठी आमच्यासारखे त्यागी कार्यकर्ते या समाजामध्ये वावरत आहेत, कार्य करत आहेत. परंतु एकच मी या जयंतीच्या निमित्तानं सांगू इच्छितो, साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त मी प्रथमतः साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना विनम्र असं अभिवादन करतो आणि तुम्हा सर्वांनाच खूप खूप शुभेच्छा देतो.
जा मम्मीकडे जा. ए इकडे. ए एक पाणी दे.
मित्रांनो, एवढंच या कार्यक्रमानिमित्त मी सांगू इच्छितो, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं महान कार्य आणि या कार्यासाठी भारत सरकारने प्रथमतः त्यांना भारतरत्न देऊन सन्मानित केलं पाहिजे.
विजय.
याच्यासाठी या बोरिवली नगरीमधून हनुमान टेकडी या विभागातून मी जाहीररित्या सांगू इच्छितो, साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न देण्यासाठी महाराष्ट्र सरकारची देखील जी जबाबदारी आहे ती जबाबदारी पूर्ण करण्यासाठी आपण महाराष्ट्र राज्याच्या विधानभवनमध्ये सर्वानुमते प्रस्ताव मंजूर करून तो सदर प्रस्ताव केंद्राकडे वर्ग करावा. याच्यासाठी मी गेले अनेक वर्षापासून सातत्यपूर्ण पाठपुरावा करतोय, आपल्या न्याय हक्कासाठी लढतोय. न्याय हक्काच्या लढाईला मी कुठेही पूर्णविराम न देता त्याला सातत्यपूर्ण पाठपुरावा करण्याचं काम माझं चालू आहे. मित्रांनो, माझ्या आई बहिणीवर होणारे अन्याय अत्याचार असेल, त्याचबरोबर भारतरत्न पुरस्काराच्या संदर्भात मी अतिशय मोठा पाठपुरावा करण्याचं काम करतोय. या महाराष्ट्रात नसून भारत सरकारचं जे काही यंत्रणा आहे त्या यंत्रणेमध्ये त्या त्या विभागामध्ये पाठपुरावा करण्याचं काम हा PS Motewad करत असतो. परंतु तुमच्या सहकार्याची गरज आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी विशेष करून आज सन्माननीय अध्यक्ष सूरजजी सूर्यवंशी यांनी मला आमंत्रित केलं, त्याचबरोबर नितीनजी कसबे यांनी आमंत्रित केलं. मला जास्त बोलायची आता काही गरज नाही आहे, कारण वेळ झालेला आहे आणि दुःखद असा हा परिसर असल्यामुळं मी गरजणारा व्यक्ती आहे. कुठल्याही कुण्याही अपेक्षेला बळी पडणारा नाही, भयाला बळी पडणारा व्यक्ती नाही. आणि म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगतो, माझ्या आई बहिणींना देखील मी आज या व्यासपीठावरून मंचावरून सांगू इच्छितो, आता महाराष्ट्रामध्ये देशामध्ये मातंग समाजाला सुरक्षित ठेवण्यासाठी, मातंग समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी एकमेव असा समाजसेवक तुम्हाला मिळालेला आहे, त्याला जपा, तुम्हाला जपलं पाहिजे. आता प्रत्येक पक्षामध्ये समाजाचा एक एक नेता पक्षामध्ये विलीन होतो आहे, त्यामुळं समाजाची दुर्दशा होते. आणि म्हणून आमच्यासारखी त्याग व्यक्ती, त्यागी माणसं या मातंग समाजामध्ये जन्माला आलेली आहेत. ही तुमची केवळ आणि केवळ तुमची सुरक्षा, तुम्हाला सुरक्षित ठेवण्यासाठी, तुमची सुरक्षा वाढवण्यासाठी. आणि म्हणून आज रोज माझ्या आई बहिणीवर अन्याय अत्याचार होत आहेत महाराष्ट्रामध्ये, देशभरामध्ये, परंतु बोलायला कोणी राजी नाहीये. मातंग समाजामध्ये अनेक नेते आहेत, परंतु अन्याय अत्याचाराविरुद्ध आवाज उठवण्यासाठी कोणी पुढे येत नाही. ते पुढे येण्याचं काम गेली 30 वर्षापासून हा PS Motewad करतोय. मित्रांनो, डोकं पूर्ण पांढरं झालेलं आहे, दाढी पूर्ण पांढरी झालेली आहे, पण मी काळं करून फिरतो, कारण तुमची ताकद आहे. ही तुमची ताकद माझ्या आई बहिणीची ताकद आहे. काळा करून एखादा तरुण असा तरुण बाळ पोरगा या समाज कार्यामध्ये जातो, अशा पद्धतीचं मी धाडस टाकून ही तुमच्या धाडसामुळे, तुमच्या ताकदीमुळे मी फिरतोय. आणि असेच सूरजजी सूर्यवंशी सारखे असे तरुण वर्ग, तरुण कार्यकर्ते मी घडवण्याच्यासाठी माझं आयुष्य पणाला लावलंय. माझ्या कुटुंबाची पर्वा न करता, माझ्या कुटुंब घर परिपर्वाची पर्वा न करता मी माझ्या समाजाची सेवा करण्यासाठी मी कार्य करतोय. आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज मला बोलावं असं भरपूर आहे. त्याचबरोबर मातंग समाजाची जे काही 32 विषय आहेत, त्या 32 विषयाच्या संदर्भात मी पाठपुरावा करण्याचं काम चालू केलेलं आहे. मित्रांनो, तो विषय कुठले आहेत? साहित्यरत्न साहित्य सम्राट डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. त्याचबरोबर महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांचं राष्ट्रीय स्मारक झालं पाहिजे. महामंडळ चालू झालं पाहिजे. त्या महामंडळाकडनं लोन जे मिळतं, जे कर्ज योजना मिळते, ते कर्ज योजना ही बिना जामीनदारनुसार मिळालं पाहिजे. याच्यासाठी मी 14 नोव्हेंबर 2022 रोजी मंत्रालयामध्ये भारत देशातली मातंग समाजाची मंत्रालयातली पहिली बैठक लावणारा हा PS Motewad आहे. परंतु समाजाचा घटक, समाजाचे नेते.
समाजाचे कार्यकर्ते, समाजाच्या जे काही कार्यकर्ते आहेत ते सांगायला तयार नाहीत, बोलायला तयार नाहीत, परंतु मी माझं श्रेय घेण्यासाठी नाही की माझ्या मातंग समाजाला जागा करण्यासाठी माझं जीवन समर्पित केलेलं आहे आणि माझा जोपर्यंत श्वास आहे तोपर्यंत मी समाजाची सेवा करून मरणार आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थाने मी सांगू इच्छितो, मी महाक्रांतीवीर लहुजी साळवे यांच्या समाधीस्थळी जगेंतर देशासाठी आणि मरेंतर देशासाठी अन्याय अत्याचाराला मुक्त करण्यासाठी अशी शपथ घेतलेली आहे आणि ते शपथ घेऊन भारतीय नवनिर्माण लहुजी सेनेची स्थापना करून मातंग समाजासाठी फुल टाइम कुठल्याही अर्ध्या रात्री मला फोन लावा, तो शैक्षणिक विषय असेल, तो आर्थिक विषय असेल, तो वैद्यकीय विषय असेल, तो सामाजिक विषय असेल, या विविध विषयासंदर्भात हा PS Motewad कार्य करतो. त्या PS मोतेवाडाला तुम्हाला जपायचा आहे. या तरुण वर्गाला, माझ्या भावांना मी सांगू इच्छितो, माझ्यासारखे त्यागी माणसं तुम्हाला आता मिळणार नाही. मी गेल्याच्या नंतर आज खऱ्या अर्थाने मी सांगू इच्छितो, माझ्या महापुरुषांच्या जयंतीच्या निमित्ताने मी आज सांगतो, मी जोपर्यंत आहे तोपर्यंत महाराष्ट्रातला कुठलाही कानाकोपरा, त्या त्या कानाकोपऱ्यामध्ये जर अन्याय अत्याचार झाला, हा PS मोतेवाडाला एखादा फोन करा, त्या हरामखोर अवलादीला सळो की पळो करून सोडल्याशिवाय आणि त्या जेलमध्ये टाकल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही. अशा पद्धतीचं मी कार्य करताय. एक नेता म्हणून मी वावरणारा व्यक्ती नाही आहे, मी सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून मी काम करत असताना महाराष्ट्रातले आमदार, खासदार, मंत्री, नगरसेवक, प्राईम मिनिस्टर, राष्ट्रपती महोदया यांच्यापर्यंत पत्रव्यवहार करणारा एकमेव असा तुम्हाला मातंग समाजामध्ये व्यक्ती मिळेल तो PS मोतेवाडाच्या व्यतिरिक्त कोणी नाही आहे. मी दाव्यानं सांगू इच्छितो, परंतु आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना जपलं नाही, आमच्यासारख्या कार्यकर्त्याला कुठेतरी खचीकरण केलं जातंय, अशा पद्धतीचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून या निमित्तानं मी जास्त न बोलता माझ्या आई बहिणींना देखील मी आज आश्वस्त करू इच्छितो, तुमचा जोपर्यंत हा PS Motewad तुमचा भाऊ, मला माझ्या भारत देशातली प्रत्येक भगिनी माझी बहीण आहे, माझी बहीण आहे म्हणून मी जगतो. आणि म्हणून या माझ्या माता बहिणीला मी सांगू इच्छितो, जोपर्यंत हा PS Motewad या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये आहे तोपर्यंत माझ्या आई बहिणीवर होणारे अन्याय अत्याचार मुक्त करण्यासाठी मी कार्य करत राहीन, एवढंच या आजच्या प्रसंगी सांगतो. आणि जाता जाता या डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे उत्सव मित्रमंडळ या सर्व टीमचं मला बोलवलात, त्यांचं सर्वांच मी मनापासून भारतीय नवनिर्माण लहुजी सेनेच्या वतीने आणि मोतेवाड परिवाराच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो, आभार व्यक्त करतो. मला बोलण्याची संधी दिली, या ठिकाणी मला बोलवलं, आमंत्रित केलं, त्याबद्दल देखील आपलं नाव कदमजी, आपण अतिशय चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन करताय, या कार्यकर्त्यांना घडवण्याचं काम करताय, हे मनापासून तुमचं देखील मी आभार व्यक्त करतो. तुम्हाला भावी कार्यासाठी शुभेच्छा देतो. गेल्या वर्षीपासून मी या कार्यक्रमाला येतोय, परंतु मी बोलणारा व्यक्ती आहे, मला माईक बंद करावं लागतं. मी गरजणारा व्यक्ती आहे. माझ्या जवानीमध्ये असे माईक डीजे सिस्टम लावलेला बंद करायची पाळी येत होती. अशा पद्धतीचा मी गरजणारा व्यक्ती आहे आणि म्हणून मी कोणाच्या बापाला घाबरणारा व्यक्ती PS Motewad नाही. देशामध्ये एकमेव असा PS Motewad जन्माला आला आहे. तुमची सेवा करण्याचे, निर्भीडपणानं सेवा करण्यासाठी मी आहे. आणि म्हणून सर्वांना जाता जाता माझा क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. साहित्य.